कधी बोलत नाही धड, नुसती करती या बडबड. बोला रोज माझ्या मागर पेडा. अरे गाव गाडा अन मोकार राडा, अरे गाव गाडा अन मोकार राडा. कलई केली डोक्याची, संधी साधून या मोक्याची, भीती बायकोच्या धाकाची, रोज लपडे गावाच्या लोकाची. दगडात पक्षी दोन, एका दगडात पक्षी दोन, अर साधून संधी मारतो खडा. अरे गाव गाडा अन मोकार राडा, अरे गाव गाडा अन मोकार राडा. तो अतरब बाबा नमुना, पोरी वाचून त्याला जमाना, हाय प्रेमाचा नुसता दिवाना, एक तरी हो म्हणा. भुलवी पोरीला र, भुलवी पोरीला र, शिकावी प्रेमाचा धडा. अरे गाव गाडा अन मोकार राडा, अरे गाव गाडा अन मोकार राडा. अरे गाव गाडा अन मोकार राडा, अरे गाव गाडा अन मोकार राडा.
हॅलो,
हे आहेत या गावचे पाटील रंगराव. हे कधीच कोणाशी सरळ भाषेत बोलत नाहीत बरं का.
होऊन जाईन तुमचं काम. अरे रंगाराव पाटील म्हणतात मला. होय फोन कर ना, झालं का काम?
होय पाटील,
हे गोठा बिठा व्यवस्थित झाडून घे आणि जनावरांना चारा वगैरे टाकून घे.
करतो की, टाकतो की.
आणि जर व्यवस्थित काम नाही केलं तर टंगडेच काढीन.
अहो समजा काम मीच करतो की पाटील.
मला मीटिंग आहे, मी येतो.
बर बर पाटील.
आले का रे सगळे मीटिंगला? आणि तो सरपंच काय नाही? बर येतो मी. त्या सरपंचाला जरा जादा झालेला दिसतंय, बघावं लागतंय त्याच्याकडे.
हो सरपंच,
का मावशी,
काय पांढरे कपडे घालून हिंडतात? काय गावातले काम धंदे पाहता का नाही?
काय काम आहे ते तुमचं ते तरी सांगा.
माझा नवरा रोज दारू पितो आणि रोज हानमार करतोय.
तुम्ही काळजी नका करू, आमची त्याच्या संदर्भातच मीटिंग आहे, म्हणजे दारूबंदीवर. त्याची काळजीच नका करू तुम्ही. मी चाललो आणि करतो काम तुमचं.
हे आहेत या गावचे सरपंच दिनकर माने. एकदम चांगला माणूस, जनतेची सेवा करणारा. पण पाटलाचा आणि यांचा लई छत्तीसचा आकडा आहे बरं का.
आयला या दारून ना गावात इतका धिगाणा माजेला आहे काही विचारूच नका. पण मला ना सरपंच या नात्यानं ना गावासाठी काहीतरी करावं लागेल.
कोणाचा फोन आला गड्या?
मंडळी, ह्यो हरी आहे बरं का, पण अख्खं गाव याला हऱ्या म्हणतं. ह्यो फक्त आहे ना याच्या काड्या त्याच्या काड्या करण्याचं काम करतो. ह्यो कोणालाच घाबरत नाही याच्या बायकोला सोडून.
हॅलो, काय रे? अरे मीटिंग मध्ये मी नंतर फोन करतो, लई महत्वाची आहे. हा.
आहा, मोकळं वाटलं.
काय नवरा आहे बाई, कुठे गेला काय माहिती, कुठं उलातला.
ही आहे हरीची बायको शांता. हिचं नावच फक्त शांता आहे, पण कधीच शांत राहत नाही.
या भाऊला पण आताच यायचं यायचं होतं पावसाला. लय वैताग आला बाई मला, कसं पदरात दिलं काय माहिती बिन नफा ना तोटा, चल झापा झापा रोजच आहे बाई त्याचं, जसं हे काम कर ते काम कर.
अयो.
या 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 साहेब आले का दगडा हळद लावून?
ए शांती गबस, पाणी घेऊन गेलतो मी.
हे काय मग? हा
अरे बापरे, जादूच झाली म्हणायची. कस काय पाणी आलं याच्यात? बघ शांते, मला जादू बी करता येते.
लाज नाही वाटत का हो तुम्हाला?
त्यात काय लाज वाटायची?
अहो पण मी काय म्हणते, एवढं सरकारने संडास बांधून दिलंय, त्याच्यात जायचं सोडून तुम्ही बाहेर का जाता?
हे गप्प आहे, मला नाही होत त्याच्यात संडास. मोकळ्या हवेत लगेच पोट मोकळं होतं माझं. हा हा हा,
मला सांगत जा मग.
माझ्यावर तर तुझा तिक काय.
नाही ना, एक लाट टाकली ना अशी चांगली पेकडात, मग मोकळे होता.
लय नको बोलू शांते, जेव्हा बघाव तेव्हा नुसती गॅसवरच असती, जेव्हा बघाव तेव्हा गॅसच नीट करती. चहा टाक, उठ, मीटिंगला जायचंय मला, पळे
मोठा मीटिंग वाला.
गॅस घेऊन जा.
आय आजा, कुठं चालला? इकडे ना.
अं, घरी चाललोय, गावात गेलतो दूध घालायला.
हा होय. अरे चल की, सोड तुला घरी.
ही आहे रागिनी, रंगराव पाटलाची एकुलती एक पोरगी. ही नावाप्रमाणेच रागिनी असल्यामुळं गावातले पोरं हिच्यापासून चार हात लांबच राहतात बरं का.
नाही नाही, जातो मी. अं, कुठं लय लांब जायचंय मला?
अरे चल की, एवढं काय पोरींवर लाजायला लागलाय, चल बस.
नको, तोय गाडीची टाकी लय मोठी आहे. मला बारीक गाडीची टाकी आवडती.
काय म्हणला?
नाही नाही, काय नाही काय नाही.
हा आहे अजय, पण याला अख्खं गाव आजा म्हणतं. ह्यो गावात दूध घालायचं काम करतो. पाटलाची पोरगी रागिनी याच्यावर लय मरती, पण या बेण्याला मास्तरची पोरगी आवडती.
राणी, ए राणी, आवरलं का तुझं? चल लवकर.
हो बाबा.
अगं राणी, किती उशीर?
हे आहेत वलगुडे मास्तर, गावच्या मुलांच्या भवितव्यासाठी दिवस रात्र मेहनत करणारे मास्तर, अतिशय चांगला माणूस.
आवरतच होते बाबा.
ही आहे वलगुडे मास्तरांची पोरगी राणी, वडिलांसारखीच हुशार, संस्कारी, अभ्यासू. आज आईच्यावरच लाईन मारितो.
ते
तुला कॉलेजला सोडून मला शाळेत जायचंय, चल लवकर.
बरं.
अगं चल लवकर, पाऊसही उघडलाय, जाऊयात.
ठीक आहे, चला बाबा. बसू?
बस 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 लवकर.
चला बाबा.
ए हर्या, टाक ना पत्ता लवकर.
अहो अण्णा टाकीतो ना, दम नाही होय एवढा. घ्या ना आता, टाकलाय ना.
घेतला.
थांबा एक मिनिट, फोन आलाय. होय बायको, बायकोचा फोन. काय काय? अरे मी मीटिंग मध्ये आहे सरपंच सोबत. ती तुला तू बघ ती किराण्याचं, मला नको सांगू. ठेव फोन.
काय करावं काय माहिती बाई, या सरपंचाला काम नाही, निस मिटिंग ठेवतो, लोकांना बोलून घेतो. अ सरपंच,
काय का शांता?
तुम्हाला तर मीटिंग होती ना, आणि आमचे हे कुठे आहेत?
आमचे हे <laughs> आ, ते अगं अं, हे पावसामुळं मीटिंग कॅन्सल झाली होती आमची मीटिंग.
हा
आणि तुमचे हे ना बसले असते कुठं तरी पियत, मला माहितीये का, जाऊन शोध येऊ.
हा गं बाई, मी तर मगाशी फोन केला होता आणि मला तर म्हणले मीटिंग मध्ये आहे. तर बघते याच्याकडे आता. कुठं बसलाय भोड्या, एका दांडका त्याचं कंबड कसं मोडीते बघ. हा, घरात काय नाही, किराणा नाही, काय नाही, आणि मला म्हणतो मीटिंग आहे मीटिंग. खोटं बोलतो का माझ्यासोबत? तर आता दिसू दिसते आलं फक्त.
आईला कोणता पत्ता टाकू गड्या?
तो नाही, तो टाका, तो तुमच्यासारखाच आहे बिनकामाचा.
<laughs> Thank you. अयो
आ thank you.
<laughs> तू कस काय इकडे?
मीटिंग मस्त चालली बर का.
नाही मी येणारच होतो घरी.
आ
हो काय आलो, चप्पल घाली तो लगेच आलो.
हा हा ना, नाही नाही, घरात किराणा नाही, भाजीपाला नाही, ही मीटिंग आहे का?
तेच मी आता अण्णाला तेच म्हणत होतो, मला भाजीपाला खेळायचं आणायचा आहे, पत्ते नाही खेळायचे.
हा हा
ते म्हणले पाच मिनिटं बस.
हा
काय होय अण्णा?
हा ना.
<laughs>
आणि सरपंच कुठे आहेत?
हा कोणते?
सरपंच मीटिंग होती ना?
हा
हा, मीटिंग होती ना?
मी आलोच जरा. तू तू अयो नको.
नाही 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 गावात तुला ना थांब तुला रिप- तुम्ही नाही नाही तुम्ही थांबा बर का.
अगं गावासमोर बरं नाही वाटत ते. थांब. ए, मारू नको. ए, अगं मारू नको. मी काय ऐक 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 ना, ऐक ना, न, न, लय लागत आहे ती, नको.
थांब थांब थांब. नाही, नाही, नाही.
अरे अरे, कुठून आणलंय ती वाकडं तिकडं. अयो.
अरे गाव गाडा अन मोकार राडा, अरे गाव गाडा अन मोकार राडा.
आत्ता पळाला तू, घरी येशील ना संध्याकाळी तुकडे गिळायला, मग कसं सरळ नीट करते बघ मग आता. नावाची शांताबाई नाही.